नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साडी पाहता, साडी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मी ड्रेसेस दाखवणार आहे. तर ड्रेस नाही दाखवणार आहे मी, फॉल बिडिंगचं एक फॉल लावायचा वरच्या बाजूचा असं मी दाखवलं होतं हाताने. तर बिडिंगमध्ये खूप जणांना प्रॉब्लेम येतो, सरळ येत नाही, ताई वाकडं तिकडं येतात. आम्ही दुकानातून फॉल बिडिंगसाठी साड्या आणतो, कारण जेव्हा आपण सुरुवात करतो ना टेलरिंगचं, तर तुम्हाला प्रॅक्टिससाठी तुम्ही कुठलेही मोठे शॉप असतील तर तिथं जवळपास तुमच्या घराच्या जवळपास जिथं तुम्ही ज्या गावात किंवा ज्या सिटीत राहता तिथे सिटीमध्ये तर आरामात हे कामं मिळतात, पण गावाच्या ठिकाणी मिळणं थोडंसं कठीण जातं. तर पण तुमच्या जवळपास कुठला ना कुठला तुमचा तालुका जिल्हा जवळ पडत असेल तर तुम्हाला कामाची गरज असेल तर मोठमोठे जे दुकान असतात तिथं जाऊन तुम्ही सांगितलं की मी फॉल बिडिंगचं काम करते तर ते देतात. हे काम मी सुरुवातीला केलेलं आहे, अजूनही करते. तर हे मी तुम्हाला दाखवते. हे बिडिंग ते जे आहे ना ते मला जे मदत करतात त्याही करतात, मीही करते. तर कसं करायचं आता मी तुम्हाला जवळून दाखवते की ते साडीची बॉर्डर आहे का ब्लाऊज आहे का पीस त्याच्यात पाहायचं आहे. त्यानंतर तो कटिंग करून घ्यायचा. कटिंग करतानाच तुम्ही सरळ कट केला ना तर तुमचा बिडिंग व्यवस्थित होतो. ही अशी साडी आहे. त्यानंतर आता मी ह्याला ओपन करते आणि ह्याचं पदर दाखवते मी तुम्हाला आधी. तर हा पदराचा भाग आहे, हा जो आहे तो पदर आहे. हा खाली सरळ ठेवायचा, तुम्ही टेबलवर ठेवत असतील तरी चालेल. आणि असं हा सरळ ठेवून द्यायचा. जो एक्स्ट्राचा त्याचा पार्ट आहे त्यातले जे काही धागे दोरे आहेत ते कट करून घ्यायचे. आता हा आपणाला हा कलर नकोच असतो, कारण ह्याचा असेल तर, किंवा हे जे इथे डॉट डॉट केलं ना तिथूनही कट केलं तरी तुम्हाला चालेल, कारण हा बिडिंगमध्ये जातो. हा कलर तुम्हाला हवा आहे की नको ते तुम्ही ठरवायचं आहे. आणि इथून हा सरळ कट करत जायचा आहे. आणि धागे ते पाहायचे हे बघा कट करताना, कारण हे खालच्या बाजूला खूप असे धागे आहेत, त्यामुळे माझी कात्री समोर अडकते. हे मी ह्या बाजूने कट केले. मी आता तिकडे आले तर कॅमेऱ्यात मीच दिसेल. मी आता ह्या बाजूने कट करते. तुम्ही एका साईडनेच कट करायचं आहे, मी उठले म्हणून तुम्ही नका उठू. आणि हे सरळ, आणि तुमची कात्री जी आहे ती व्यवस्थित असायला हवी. आता ह्याच्यात तुम्ही पाहिलं कुठंही क्रॉस नाही, पण या इथं कट करताना थोडंसं कमी जास्त झालं तर तोही पार्ट तुम्ही सरळ करून घ्यायचा. हा खूप महत्त्वाचा. हा जरा सरळ आला तर तुमच्या बिडिंगमध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता दुसऱ्या बाजूचा ह्याला पदराला ब्लाऊज नाही आहे, तर ह्या बाजूला ब्लाऊज आहे का पाहायचं आहे. हा बाजूला ब्लाऊज आहे, सांगितलं असेल तर काढायचं, नसेल सांगितलं तर ते तसंच ठेवायचं आणि हे करायचं, काय बोलतात, कट करायचं. आता ह्याच्यात तुम्हाला एक मी दाखवते बिडिंग करताना आपल्याकडून काय मिस्टेक होते ती. जे आता तिथलं पार्ट आहे ब्लाऊज काढतानाचा, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एक पार्ट दाखवते. हा जो ब्लाऊज आहे तो कट करताना इथला जो भाग असेल हा इथून असा सरळ आलाय, पण हा <coughs> सॉरी हा इथून असा राऊंड गेलाय, पण तुम्ही तसंच कट केलं तर हा जो आहे हा तुमचा नागमोडी येणार आणि ते बिडिंग व्यवस्थित दिसणार नाही. हे खूप छोट्या गोष्टी आहेत, पण हे तुम्ही लक्ष द्या, कारण फॉल बिडिंग करताना तुमची अगर फिनिशिंग नसेल तर मी हा प्रॉब्लेम होतो फॉल बिडिंगमध्ये. बिडिंगचा आकार अगर थोडासा चुकीचा आला, कारण फॉलमध्ये इतका प्रॉब्लेम होत नाही, पण बिडिंगमध्ये अगर नागमोडी आलं तर आपल्याला ते परत फिनिशिंग बघून जे आपले शॉपमधून आपण जिथून साड्या आणतो किंवा कोणाचीही बिडिंग करत असो फॉल बिडिंग, तर परत येत नाही. तर हे खूप मिस्टेक होते. तुम्ही बोलतील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे का, तर बऱ्याच जणांसाठी हा खूप व्हिडिओ महत्त्वाचा आहे, बऱ्याच जणांसाठी नसेलही, पण माझं सांगण्याचं कर्तव्य आहे. कारण मला जेव्हा पर्सनली हे व्हॉट्सअपवरती मेसेज येतात, ताई आम्ही फॉल बिडिंग करतो पण बिडिंग जे आहे ते नागमोड येतं. मी म्हणले पूर्ण बिडिंग दाखवूया, पण नाही, बिडिंग दाखवण्याच्या आधी आपल्याकडून काय चुका होतात, म्हणजे काय असतं, आपण कशा पद्धतीने करतो. आपल्याला वाटतं यार सरळ कट करायचं आणि बिडिंग करायचं, पण क्रॉस येते, कधी कधी कपडा क्रॉस येतो. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज दाखवलं तरी मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते हे कसं आहे. हे पहा, आता इथून हा सरळ आहे, पण हा इथे एवढा जो भाग आहे, हा इथला जो भाग आहे तो तेवढाच वरती थोडासा आलेला आहे. मग तो तेवढाच भाग अगर कट करताना आपण त्याला कट केलं तर तशा पद्धतीने तर ते थोडंसं क्रॉस येणार किंवा मध्ये नागमोड येणार. तर आता मी तुम्हाला ब्लाऊज कट करते, दाखवते ब्लाऊज कट करताना सुद्धा की कुठून क्रॉस आणि कसं येतं. आता मी सरळ, मला सवय आहे, मी याचा हे सरळ धरले तर धाग्याच्या हिशोबाने आपणाला ते कळतं की सरळ कटिंग कसा येतो तो. नसेल तर तुम्ही आखून घ्यायचं. बघा किती हा फरक आहे ह्याच्यामध्ये. मी साडी खाली घेते सरकावून.
साडी पूर्ण वेगळी केली मी. आता ब्लाऊजमध्ये मी तुम्हाला दाखवते की काय आणि कुठं फरक आहे तो, तर तुमच्या लक्षात येईल. तुम्ही पाहू शकता हा जो आहे, हा जो पार्ट आहे हा इकडचा इथून तिकडून पाहिलं तर इथे अर्धा इंच एक्स्ट्रा येतो हा, पण तो सरळ येत नाही. आता मी ब्लाऊज पीस तुम्हाला हातात घेऊन दाखवते की काय फरक येतो ते. तर हे तुम्ही पाहिलं, जरा तुमचं क्रॉस असेल साडी तर असं तुम्ही खेचलं तर क्रॉसमध्ये दिसेल, पण आता आपण खेचून पाहतो तर दिसत नाही आहे. ही डिझाईन जी आहे इथून सुरुवात झालेली होती, इकडे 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 करत इथे आपणाला ही अशी वर आली, हे अशा पद्धतीने. तर हा असा आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्या आणि बिडिंग करा. बिडिंगचा व्हिडिओ पुढचा पार्ट मी त्याच्यात दाखवते, कारण मशीनवरती सेट कसं करायचं का आहे तो आहे. हा ब्लाऊज काढताना हे लक्ष द्या, तुम्ही कुठलेही ब्लाउजेस काढताना ह्या गोष्टी लक्ष देऊन करा, म्हणजे ह्या चुका होणार नाहीत आणि तुमच्या ज्या काही बिडिंगसाठी साड्या येतात त्याच्यात प्रॉब्लेम होणार नाही. तर ज्यांनी मला विचारलं होतं त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर तुमच्यासाठी मी खास हा व्हिडिओ केला आहे. इतक्या महत्त्वाचा व्हिडिओ नसला तरी तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण तुम्ही साड्या आणलेत शॉपमधून आणि तुम्ही सुरुवात केली तुमच्या व्यवसायाला, छोटासा फॉल बिडिंगचा का होईना, कारण तुम्हाला कामाची गरज होती. त्यांचं मी नाव नाही घेणार आहे, पण हा खास त्या ताईसाठी हा व्हिडिओ आहे. तर तुमचे जे काही असे छोटे मोठे पण शिलाईबद्दलचे टॉपिक असतील ज्याच्यात तुम्ही काम करायला जाता आणि तेव्हा तुमच्याकडून चुका होता, तर तुम्ही मला विचारू शकता कमेंटमध्ये नक्की. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.